नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सुकन्या समृद्धी योजनेतील एका मोठ्या बदलाबद्दल बोलणार आहोत, जो तुमचं अकाउंट सुरक्षित करण्यासाठी अत्यावश्यक आहे. तुमचं अकाउंट बंद होऊ नये म्हणून या महत्त्वाच्या कामाबद्दल लवकरच माहिती घेऊया. अकाउंट सुरक्षित करण्यासाठी काय करावे? sukanya samriddhi yojana दोन हजार पंधरा साली मुलींचं भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. या योजनेत पालक अगदी दोनशे पन्नास रुपयापासून गुंतवणूक करू शकतात आणि या योजनेवर एट पॉईंट टू पर्सेंट व्याजदर मिळतो, जो मार्केटमधील एक आकर्षक पर्याय आहे. मुलींच्या शिक्षणापासून ते विवाहापर्यंतचा खर्च या योजनेतून सहजपणे केला जाऊ शकतो. त्यामुळे पालकांसाठी ही एक सोपी आणि फायद्याची योजना आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुकन्या समृद्धी योजनेत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. जर तुमचं अकाउंट मुलीच्या आजी आजोबांच्या नावावर असेल तर ते आजपासून बंद होऊ शकतं. सरकारच्या नव्या नियमानुसार अकाउंट फक्त मुलीच्या कायदेशीर पालकांच्या नावावरच असावं. म्हणजेच जर तुमचं अकाउंट अजूनही अपडेट नसेल तर लवकरात लवकर कायदेशीर पालकांच्या नावावर करणे आवश्यक आहे. अकाउंट अपडेट करण्यासाठी तुम्ही जवळच्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊ शकता. तुम्हाला आवश्यक कागदपत्र असतील मुलींचं जन्माचं प्रमाणपत्र, पालकांचं ओळखपत्र ज्यामध्ये Aadhaar card, PAN card, Sukanya Samriddhi account number. कागदपत्र बरोबर ठेवा. हे काम सोपं आहे आणि त्यामुळे तुमचं अकाउंट सुरक्षित राहील. सुकन्या समृद्धी योजनेत फक्त दोनशे पन्नास रुपयापासून अकाउंट उघडू शकता आणि एट पॉईंट टू पर्सेंट व्याजदर मिळवू शकता. ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे ज्यामुळे मुलींचं भविष्य सुरक्षित होतं. एकवीस वर्षांनी मुलगी लखपती बनू शकते. म्हणूनच पालकांनो, ही योजना तुमच्या मुलींचं स्वप्न साकार करण्यासाठी एक महत्त्वाचा आधार ठरतो.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.